आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण आज आहे हनुमान जन्मोत्सव आणि याच दिवशी माझी यूट्यूबवरती एक व्हिडिओ खूप व्हायरल झाली होती. चला तर मग आज आपण हनुमान जन्मोत्सव स्पेशल गव्हाची लापशी बनवूया. खरं तर आज खूप उशीर झाला आहे व्हिडिओ अपलोड करायला. त्यासाठी कढईमध्ये तूप टाकलं, त्यामध्ये गव्हाच्या कण्या टाकून थोडा वेळ भाजून घेतल्या. पाणी गरम करायला ठेवलं होतं, मस्तपैकी गरम झालं, त्यामध्ये टाकून शिजवून घेऊ. 1 किलो गूळ, सोप, वेलची टाकली, व्यवस्थित मिक्स केलं. नंतर तुपामध्ये ओलं नारळ, काजू, बदाम, मनुका तळून घेतल्या. नंतर हे सर्व एकत्र करून मिक्स केलं. तयार आहे लापशी. शेतामध्ये हे जुन्या गावातलं हनुमानचं मंदिर आहे. अजून मंदिराचं बांधकाम तसंच राहिलं आहे. दर्शन वगैरे घेतले आणि प्रसाद सगळ्यांना दिला. तुम्हा सर्वांना हनुमान जन्मोत्सवच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.